सर्व पत्रकार बंधूंच स्वागत करतो प्रथमतः आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो कि महत्वाचा विषय असा आहे काल झालेली ताबेमारी काल आमच्या शिवसैनिक भाऊ बेरड याच्या जागेवर किती मोठी ताबेमारी करण्याचा प्रयत्न केला गेला व तो कसा हाणून पाडला शिवसैनिकांनी सगळ्यांच्या तत्परतेने काल ह्या नगर शहरातल्या लोकांनी बघितलंय त्या संदर्भातच मी आज या ठिकाणी आपल्या संघ व आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळेच लोक बोलण्यासाठी आलेलो काल एक आमचा शिवसैनिक भाऊ बेरड ज्यावेळेस अशी घटना घडली जा, त्याची गाडी जाळली गेली त्याची गाडी जाळून त्या ठिकाणी त्याला हांडमार झाली हणमार करून तिकडे जेसीबी पार त्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला पण त्या तिकडले दे गावकरी एकत्र झाले त्यातून त्याला बाहेर काढलं आणि ते त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले पोलीस स्टेशनला आल्यावर त्या पोलीस स्टेशनात कोण पाहिजे हो आता सध्याला म्हणजे ज्याच्या विरोधात कंप्लेंट करणार तोच येणार ना त्या पोलीस स्टेशनात त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्याच्या नेत्याच्या सांगण्यावरून गुंड पाठवून त्या पोलीस स्टेशनात गुंड पाठवलं त्यांनी चाळीस ते पन्नास गुंड व पोलीस स्टेशनात त्या भाऊ बेरटच्या अंगावर गेले त्याला तिकडं दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आपण पाहत असेल की दोन व्हिडिओ आले पहिल्या व्हिडिओमध्ये त्यांनी सर्व भाऊ बेरडने नावानिशी ते बाहेर तर बंद करणार होत भाऊ बेरडनी नावानिशी त्या ठिकाणी सांगितलं की कोणामुळे होतंय कशामुळे होत आहे कोणाचे कार्यकर्ते होते, होते आणि नंतर त्याला पोलीस स्टेशनाच्या गच्चीवर नेलं त्याला तिकडे दमदाटी केली की लवकर तुम्ही पहिला स्टेटमेंट बघा दुसरा त्याच्यात तो घाबरलेला आहे त्याचा शर्ट फाटलेला आहे त्याच्यावर दमदाटी करून त्याला स्टेटमेंट बदलायला लावलं हे नगर शहरात चालू झालेलं आहे म्हणजे कोणताही सर्वसामान्य माणूस त्याच्या जागेवर जर ताबा मारला तुम्ही कंप्लेंट करू पण शही शकत नाही तिकडं धपाधप दाप त्यांचे लोक येतात बर त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पोहोचले सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पोहोचल्यावर ते घाबरले पो, ते त्यांना आता म्हणतील काय करावं वा यांच्यावर तर ते आमच्या अंगावर यायला लागले पोलीस स्टेशनाच्या आत एपीआयच्या समोर तिकडं व्हिडिओ फुटेज सगळे आहे सीसीटीव्ही फुटेज आहे अंगावर येऊन तू बाहेर या आसन तसं हे गुंडगिरी या नगर शहरात किती दिवस चालला हे पंचवीस वर्ष या नगर शहराला संरक्षण दिलं मान्य अनिल भैया राठोड यांनी आणि आज ते नाहीये तर यांची गुंडगिरी कोणत्या लेवलवर चालली हे खर तर नागरिकांनी बघायला पाहिजे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो ही ताबेमारी आम्ही थांबवली कालची आमच्या शिवसैनिकाची नगर शहरात जेवढ्या ताबेमारी असतील तर अजून पण लोकांना मी विनंती करतो की तुम्ही आमच्या भाषी या ताबेमारीच्या विरोधात आम्ही सगळं महाविकास आघाडीचे सगळे लोक येऊन त्या ठिकाणी ती ताबा काढून देऊ आणि तुम्हाला अजून एक महत्वाचं सांगतो की तीन ताबे या पुढच्या आठ दिवसात माझ्याकडे पुरावे येणार आहेत तर तीन महत्वाचे ताबे आम्ही काढणार आहेत त्या पुरावेनुषयी आणि ते लिगली पोलिसांच्या कलेक्टर साहेब बसून आणि आपले जे सन्मान्य खासदार साहेब निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते तीन ताबे एक एक तर ताबा कलवारचा होता आपण पाहिला असेल तो पाच कोट रुपयाचा प्लॉट ते घशात घालण्याचा प्रयत्न केला तो ताबा काढला तसे अधिक ताबे नागरिकांनी न ना घाबरता समोर यावे आणि खूर ताबे सम्राट लोकांच्या विरोधात आम्ही उभे आहोत महाविकास आघाडी पूर्ण मजबूतीने उभी आहे तुम्ही फक्त आमच्याकडे पुरावे घेऊन या तुमचा ताबा काढण्याचं गॅरंटी आम्ही देतो आहे ना सगळं होतं ना मग तिकडं जाऊन जेसीबी तिकडं हनामारी का केली त्याची गाडी का जाळली त्याला शिवीगाळ का केली हे पण सांगा ना ह्याच्या बाबत तर कोण बोलत नाहीये शहरातून किती गुंड गेले तिकडं त्याला का मारहाण केली जर तुझं होती ना जागा तर तिकडला तिकडं हे करायचं होतं आणि त्यावेळेस का नाही शूटिंग काढली तुम्ही नंतर तुम्ही जे दाखवता ते जे कागद तुमचे ते ठीक आहे तुम्ही कोणते दाखवत काय हे मूर्ख बनवण्याचे काम नगर शहरात अनेक वर्षापासून चालतात ते ताबेगिरी अनेक वर्षापासून चा, चालू आहे तर त्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही तुमचं जर होती ना जागा मग बर का बरं तुम्ही म्हणतात त्या ठिकाणी त्याला मार हाण केली त्याची गाडी झाळली मग पोलिसांनी का कोणत्या मेसेजवर गुन्हा दाखल करून घेतला पोलिसांनी पण गुन्हा दाखल केला ना गुन्हा झालाय म्हणून दाखल करून घेतला ना अहो शहरातली ताबेमारी म्हणजे आता यांना आहे ना प्लॉट कमी पडायला लागले तर नगर शहरातले म्हणून आता ते बाहेर तिकडं आजूबाजूच्या जागेवर ताबे मारणं चालू केलेले नगर शहराची आर्थिक व्यवस्था ही ढासळत चाललेली आहे नगर शहराचे रस्ते शेतासारखे पूर्ण उकरले गेलेले न सगळं धुळीचं साम्राज्य आहे हे म्हणतात आहे की दीडशे कोट आणि दोनशे कोट साहेब तिकडे जाऊन बघा नागरिकांना किती त्रास होतोय किती गोष्टींना सामोरं जावं लागतंय सर्वसामान्य माणसाकडे टू व्हीलर असते टू वरून जातो येतो त्याला खड्डे पाऊस बरं पावसात कोणते रस्ते बनवणारे आणि काय आहे हे तर सांगा हे एक अत्यंत चुकीचं घडतंय आणि या विरोधात आम्ही सगळे महाविकास आघाडी या वेगळी एक त्या ठिकाणी खड्डा त्या त्या रस्त्यावर जाऊन बरं क्वालिटी एकदम सडक छप क्वालिटी त्यांनी करतात आहे म्हणजे रस्ते हे एक वर्षात एवढं निवडणूक झाली की उघडले जाणार तुम्हाला हे लिहून देतो आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर वचक राहिले नाही कोणावर नाही ना निस्त बिलं काढायचे ठेके सगळे यांचे कचऱ्याचे ठेके यांचे कुत्र धरणेचे ठेके यांचे सगळे म्हणजे अहो त्या राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता कोणतरी खोसे म्हणून आहे तो अंडे चोरतो अंडे चोर म्हणजे लोक काय कुत्र्याचे ऑर्गन चोरून विकणारा माणूस तो आणि तो समजसेवेच्या गोष्टी करतो त्यामुळं हे सगळे म्हणजे सगळे गुंड आणि भांगार छाप लोक या नगर शहरात यांच वाढ चालली आहे सर्वसामान्य नागरिक साठी नगर असुरक्षित सुरुवात झालेलं आहे पण या ठिकाणी न... महाविकास आघाडी हे तुम्हाला नगरच्या नागरिकांना सांगू इच्छितो का आम्हीच या नगर शहराला सुरक्षा देणार मान्य अनिल भैया राठोड निलेश लंके व सर्व महाविकास आघाडी आम्ही या ठिकाणी सुरक्षा या नगर शहराला पहिल्या पंचवीस वर्ष अशी सुरक्षा होती त्या पद्धतीने देणार

त्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहे ते काय आहे ते काय नाही काल आमच्या माणसाला त्या ठिकाणी शिवसैनिकाला मारहाण झाली हे तर खरंय त्याची गाडी जाळली हे तर खरंय ते गुंड तिकडे आलते त्याला मारायला हे तर खरंय त्याला मारहाण झाली हे तर खरंय पोलीस स्टेशनात कंप्लेंट झाली हे पण खरंय ना त्यामुळं तो तो विषय येत नाही तो टेक्निकल जर असेल त्यांचा तर ते त्यांचा मग तेच सांगतोय ना तुम्हाला ते त्यांच्या जागेच ते आता भाऊ भाऊ बेरड आणि ते त्यांचा विषय आम्ही इकडं त्यांनी त्यांनी पहिला याच्यात ते काय म्हटले की माझ्या जागेवर ताबा आलाय माझी मोटरसायकल जाळली आहे मला मारहाण केलेली आहे या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन गेलतो आणि ज्या टेक्निकल गोष्टी त्यात येतो का ते आता काल पण जर कोणी तिकडं काय धरलं असेल कुठं जुगार त्यांनी कोणाचं नाव घेतलं असेल त्यात त्यांनी जर ते कोण म्हणा असेल माझं आहे मग माझ्या नावाने का नाही कंप्लेंट केली त्यांनी माझ्या नावाने कंप्लेंट करायला पाहिजे ना माझा आहे काय तिकडं असेल तर हे सगळं षडयंत्र आहे निवडणुकीच्या तोंडावर बाकी काय नाही आता नाही तो तुम्ही मी कालचा व्हिडिओ तो पण बघितला भाऊ बेरड आहे ना नाही त्याची ते कोल्हादा करते तांत्रिक पथव्यवहार खरेदी खत व्यवहार ते भाऊ बेरडला आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त माहिती असेल ती बोलते शिवसेना पहिल्यापासून आणण्याच्या विरोधात लागणारी संघटना आहे जिथं जिथं आणले होतो तिथे शिवसैनिक पहिल्यांदा लावून जातात काल दरेवाडी इथं घटना ती सपोर्ट दर्शनी असं दिसत होती त्यांची गाडी जाण्याची आली तिथे जमिनीचं ताप आले त्या संदर्भात आम्ही सगळे शिवसैनिक त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या शिवसैनिकांना न्याय मिळून द्यायचा हा पण विषय दुसरा विषय आता निवडणुकाजवळ आल्यामुळं एकमेकांचे लक्तर काढण्याचं कार्यक्रम चालू लॉर्ड हाईट्सची मला वाटतं विक्रम भाई नाव तिथं गोवण्याचा प्रयत्न करत आहेत की त्या त्या घटनेचा आणि त्यांचा कुठलाही काळी मात्र संबंध